एक बी नाही.
हं? हं?
कोणीच नाही आलं.
वल्ली.
ऑनलाईन.
तिकडे घालून.
कोणीच नाही आलं.
येईन, येईन.
लाईन गेली.
लाईन आता जायची होती. Welcome to live chat. Remember to guard your. काय करू वल्ली? हाय स्वराज, रेमा मीडिया, हाय हाय हाय. नकुल, अनिल, विक्की, किरण, स्वराज, सुदाम जारे, राम राम. चेतन निंबाळकर, कैलास शामराव चौधरी, राहुल गडवाल, विलास बिहारे, हाय हाय हाय. तुझे व्हिडिओ बघतो पण. सुदाम जारे, दिल की आवाज, नमस्कार. नकुल सावरकर, विकी इंगळे, ॲनिमे स्टेटस. तर चला, सगळ्यांचे स्वागत आहे आणि सगळे जुळले त्याबद्दल धन्यवाद. आणि लाईनही गेली. तर व्हॉट्सॲप ब्रो <laughs> स्वराज, तर सगळं ठीक आहे. तर लाईव्ह येण्यामागचं मला वाटलं की तुम्ही मराठी बिग बॉसमध्ये येणार.
हो, लय लोक आहेत.
हा.
मला मेसेज करून राहिले लोक.
हा, येणार, पण आपला नंबर नाही लागला. पाहू, पुढच्या वेळेस जाऊ आपण बिग बॉसमध्ये. आता नाही जाऊ शकत, कारण आमच्या अमरावती सिटीतली मुलगी आहे एक, तिथं गेली आहे ती. तर मग आता एका सिटीतून दोन दोन सिलेक्शन नाही होऊ शकत.
भाऊ कुठं आहे?
भाऊ, व्हिडिओ कधी येणार?
का?
नमस्कार.
कुठे गेला?
आता व्हिडिओ येणार आहे लवकरच. तर मी व्हिडिओबद्दलच बोलायला आलो होतो. तर आता एक सिरीज चालू करत आहे. We love your video, Rajeshwari. Thank you so much, Rajeshwari.
Good afternoon. तर विशाल ढोरे कुठे आहे? मी घरी आहे. तर विषय असा आहे की मी आता एक सिरीज चालू करणार आहे आणि जेव्हाही समजा लोक व्हिडिओ बघते तर लोक म्हणजे व्हिडिओ जो असते तो प्रत्येक व्हिडिओ असा प्रत्येक क्षणाला एकदम कॉमेडी नाही बनवू शकत आपण. तर काही ना काही थोडंसं सिम्पलही दाखवावं लागते. प्रत्येक वेळेस कॉमेडी होणार असंही नसते. नाही, खूप साऱ्या लोकांच्या कमेंट येते की या व्हिडिओमध्ये म्हणजे कुठं कुठं हसायला आलं आणि कुठं कुठं हसाच नाही आला. तर हसा कसा येणार आहे, तो हसाचा सीनच नाही आहे. आणि जेवढे काही घडते जीवनात ते काही पूर्ण हास्यमय थोडी असते. म्हणजे हसलंच पाहिजे असं काही नाही आहे. काही सिरियसही असते, काही थोडंसं इमोशनल असते, काही प्लेन असते पुरं. आणि स्टोरी, पूर्ण स्टोरी हसवायचीच असेल तर म्हणजे स्टोरीच नाही बनत अशी. पूर्ण स्टोरी नुसतं हसतच राहील. तर एक एक क्षण असते जेव्हा हसा येते थोडाफार. तर माझी इच्छा आहे का एक सिरीज चालू करावं मस्तपैकी आणि ते सिरीजही थोडीशी सिरियस, फनी आणि इमोशनल, म्हणजे असं थोडीशी अशी राहणार. तर लोकांनी फक्त असं बोलू नये त्याच्यावर का हे हसा नाही आला. ते कॉमेडी नाही बनवणार आहे आपण एकदम. राहणार तर कॉमेडीच आहे, त्याचा जॉनर तर कॉमेडीच आहे, पण एकदम कॉमेडी नाही राहणार, कारण थोडंसं सिरियसही आहे त्याच्यात आणि एक स्टोरी आहे. तर एक स्टोरी पूर्ण कॉमेडीज नसते असं मला म्हणायचं आहे.
चिकटपट्टी.
तर एक वेब सिरीज काढत आहे, म्हणजे वेब सिरीजच समजा या आपल्या यूट्यूबसाठी सिरीजनुसार काम करायची इच्छा आहे आता. म्हणजे मग थोडंसं चांगलंही वाटेल, एक एपिसोड पाहिला तर दुसरा एपिसोड पाहायची तुम्ही वाट पाहाल तर आम्हालाही चांगलं वाटेल. तर आम्ही सिम्पल पण व्हिडिओ बघू, तुम्ही फक्त बनवा. स्वराज धन्यवाद, thank you so much Swaraj. तर असेच लोक पाहिजे आपल्याला आणि असेच सपोर्ट करणारे पाहिजे. तुमचे व्हिडिओ खूप चांगले असतात, पूजा गवई, धन्यवाद. तर विषय असा आहे, मला असं म्हणायचं आहे का आता एक सिरीज चालू करत आहे, जवळपास 15 ते 20 मिनिटाचा एक एपिसोड राहत जाईल आणि असे 3-4 एपिसोड जसजसे समोर तुम्ही रिस्पॉन्स द्याल तसंच त्याच प्रकारे आमचे एपिसोड येत राहील. तर फुल कॉमेडी नाही राहणार आहे, जॉनर कॉमेडीच आहे, म्हणजे कुठं कुठं हसा येणारच आहे आणि कुठं कुठं सिरियस आहे, थोडीशी स्टोरी आहे. तर तुम्हाला पाहायला नक्की आवडेल. तर पहिला शूट आहे एपिसोड, म्हणजे पहिला एपिसोड आम्ही आता शूट करायला जाणार आहे उद्यापासून. तर
सपोर्ट करा.
तुम्हाला सांगून द्यावं म्हटलं पहिले आणि सपोर्ट करा नक्की. तर आल्यावर तुम्हाला माहीतच पडेल आणि कमेंट वगैरे करजा, सांगा की काय कसं आहे, आवडलं का नाही आवडलं.
कसं आहे?
तर थोडंसं वेगळ्या टाईपमध्ये येणार, नक्की आवडेल तुम्हाला. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता 1 मिलियन झालेच आहे आपले, पूर्ण कंप्लीट झाले सगळे. अजूनही आता 10 मिलियन आहे ना,
10 मिलियन झाले पाहिजे.
100 मिलियन गेलं.
नाही तर आज.
तर आम्ही काम करत राहू, तुम्ही सपोर्ट करत राहा, तर होईन सगळं. आणि तुम्ही सपोर्ट करता. आणि तृप्तीचे आज 3 लाख फॉलोवर कंप्लीट झाले इंस्टाग्रामवर, तर कॉंग्रॅच्युलेशन तृप्ती.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
हां, खूप मेहनत घेते ती आणि खूप मेहनतीनं सगळं कामं करते आणि किती मेहनतीनं व्हिडिओ वगैरे बनवते, तर तिला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
इंस्टाग्रामवर तुम्ही जर तिची इंस्टाग्राम ID पाहिली नसेल तर तुम्ही पाहू शकता, जाऊ शकता पाहून.
तृप्ती V Khandare.
हां, तृप्ती खंडारे म्हणून ID आहे तिची. 10 मिलियन लवकर होईल. निकिता गावत्रे, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
आणि गणेश विजयदा बरा आहे का? सगळं बरं आहे.
पाऊस चालू आहे.
अभय मांदवडकर, आम्हाला पण ॲक्टिंगमध्ये घ्या भाऊ.
नक्कीच.
नक्की घेऊ. कॉंग्रॅच्युलेशन तृप्तीताई. हां,
धन्यवाद.
धन्यवाद. आचल राजेश्वरी तायडे, माझ्या फॅमिलीला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. We love you always. Thank you so much. आणि खूप चांगलं वाटते असं तुम्ही म्हणता तर. तर उद्यापासून आम्ही आमची शूटिंग लावणार आहे. आणि शूटिंग लावायचा प्लॅन तर लय दिवसापासून चालू आहे, पण एवढं पाणी येऊ राहिलं, आता 12 दिवस येऊ राहिले, चांगली झळ लागली आहे, पुरं पाणी पाणी येऊ राहिलं.
ते पाण्याचं झड लागली चांगली,
आणि जिथं शूट करायचं होतं ज्या गावामध्ये, त्या गावातही पुरं पाणी पाणी झालं आहे. तर त्याच्या ह्यानं थांबलो आहे आम्ही.
त्याच्यानं थांबलो आहे.
पण आज थोडंसं उघाड नाही आहे, पाणी येऊनच राहिलं, पाणी येऊनच राहिलं.
उगाड आहे, पाऊसच येत आहे चिरिक चिरिक.
पण आता थोडंसं ए बोलली
खात आहे.
तर पाणी जर थांबला आज तर उद्या थोडंसं सुकलं राहीन, तर उद्यापासून लावतो शूट. आणि लवकरच येणार आहे, 4-5 म्हणजे 2 दिवस शूटिंगला लागणार, 2 दिवस एडिटिंगला लागणार.
5 दिवस, 6 दिवस, एक हप्ता.
तर हां, 4-5 5 5 दिवसानंतर आमचा व्हिडिओ नक्की येईल आणि तो एक सिरीज राहील. त्या सिरीजचं नाव आहे खुडाया. खुडाया, खुडाया तुम्हाला माहीतच असेल खुडाया.
काही लोकांना माहित नसेल तर सांगून दे ना, मलाच तर माहित नव्हतं कुठं आहे.
हां हां, ते खेडेगावातल्या लोकांना समजते बरोबर. मी साहस आहे सारे तुमचे जेजुरीला गेलते, भेटण झाली तर तुम्हाला. गेलते तर भेटणं नाही झालं सर तुम्हाला. मी साहस आहे. हां हां हां, ठीक आहे, काही विषय नाही, आता भेटू. अश्विनी हाय ताई, दादा कशात? सगळे चांगलं आहे आम्ही. मारुती पराब जेवलो, जेवण झालं आहे.
पाऊस चालू आहे.
संजय माने, कसली शूटिंग? आमची सिरीज. आमच्याकडून पण खूप खूप शुभेच्छा. आरती, धन्यवाद.
धन्यवाद.
Riya Sahare, Jai Bhim. Nikita Baraskole, happy friendship day, thank you so much. तुम्हालाही सगळ्यांना हॅपी फ्रेंडशिप डे. माझ्या घरी लेकरं आले होते, 4-5 पोरी आल्या होत्या लहान लहान, तर त्यानं मला बांधून दिलं.
आम्हाला बनवून दिला.
लय जणी आल्या होत्या, 4-5 जणी मुली छोट्या छोट्या वस्तीतल्या. इथे पुण्यात सगळे वाहून गेलं आज पावसाने. बापरे बाप, हो का? पुण्यात लयच पाऊस चालू आहे भारी पण.
हा.
तर पूल वगैरे सगळा डुबला, आम्ही न्यूजवर पाहतो. नमस्कार सर, पंडूर परकर.
पाऊस भेवही लागते पावसाचा.
वर्धाला केव्हा येणार? येईल येईल. परतवाडाला येईल. तुम्ही काटोलला आलते काय? हो, आलो होतो काटोलला. सर, तुमचे व्हिडिओ आमच्या घरी सर्व पाहतात जेवण करताना. Thank you so much.
धन्यवाद.
Smriti Parab, मालवणला या. मालवण, हो, जायची इच्छा आहे मालवणले, पण जाऊ आता, पाहू काय होतं. पाण्या पावसाळ्याचं आम्ही कुठं जात नाही.
भेव लागते आम्हाला.
जयपाल गहाणे, आम्ही सर्व ठीक आहे, सगळे चांगले आहे. गणेश, नक्की लहानच होत्या ना मुली? हाय. हो हो, मुली लहान लहान होत्या व म्हणजे माझ्या गल्लीतल्या, माझ्या वस्तीतल्या लहान लहान मुली होत्या, त्याच आल्या होत्या बांधायला घरी, नाही दिलं बांधून.
<laughs> हम्म.
तर तर असा विषय आहे. आणि आम्ही लवकरच एक वेब सिरीज चालू करणार आहे, म्हणजे सिरीजनुसार काम राहणार आहे, तर नक्की बघा.
तुमचा सपोर्ट सपोर्ट असणं गरजेचं आहे.
आणि खूप चांगली सिरीज लिहिली आहे आणि चांगलं आवडेल तुम्हाला. तर लवकरच येणार आहे 4-5 दिवसात, म्हणून आता लई दिवस झाले काही टाकलं नाही, त्याच्या त्या पाऊसही थांबून नाही राहिला त्याच्या कारणानं.
आता पाण्यातच शूट करणार आहे. हाय करवली.
लिहा कर.
हे आमची श्रीवली.
तोंड काऊन लपवतो? लाज येऊ राहिली का तुले?
नाही, ते खाऊ राहील ना म्हणून.
हां हां. तर चला, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. बस एवढंच सांगायचं होतं आपल्याला. आणि तुम्ही जुडले लाईव्ह, हो, लाईव्हसाठी जुडले त्याबद्दलही तुमचे धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तृप्तीला इंस्टाग्रामवर फॉलो करा. आणि
यांचे पण करा, VIJAY N.KHANDARE यांचे पण झाले पाहिजे 3 लाख.
तर मी गरीब आहे, मली करा, <laughs> मला कोणी फॉलो नाही करत.
<laughs>
बाकी बरं ठीक आहे, जाऊ द्या, काऊन नाही करत, आमचेच काम कमी आहे त्याच्यामुळं नाही वाढू राहिले, एवढं आम्हाला माहीत आहे. तर चला, काही विषय नाही.
यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक
चिखलदरा जाऊ ना आता, चिखलदरा.
नाही, आम्ही चिखलदरा जात नसतो. आम्हाला भीती वाटते तिथं पाणी आहे ना, तिथं घाट आहे म्हणते ना मोठा.
हा हा. तर चला ठीक आहे, सगळ्यांचे धन्यवाद, सगळे जुळले आणि खूप सारे लोक जुळले, 277 लोक जुळले. <laughs> तर तसा लाईव्ह येत नाही मी यूट्यूबवर, पण आज आलो आहे. तर खूप खूप धन्यवाद आणि काळजी घ्या सगळे, कुठं बाहेर फिरायला जाऊ नका पाण्या पावसाळ्याचे.
जपून राहा घरात.
जपून राहा, घरातच राहा, खुश राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
घरात
घर राहून व्हिडिओ पहा. कामाफामाले दूर जायचं नाही, जवळच कामाला जा. चला मग ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. कोणाच मेसेज?